मित्रांनो, आपण जे पाणी रोज पितो हे पाणी खरंच आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहे का? उपयोगी असणारा अर्थात पाणीच आपले आजार बरे करू शकतं आणि पाण्यामुळंच अनेक आजार होऊ शकतात. आपल्या लाईफस्टाईलमुळं, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळं काही लोकांना अल्कोहोलिक, काही लोकांची अल्कोहोलिक बॉडी असते, नॉन अल्कोहोलिक आहे परंतु जेवणाच्या वेळा व्यवस्थित नाही आहेत, मसालेदार खाणं होतं, चमचमीत खाणं होतं, नॉनव्हेजचं प्रमाण जास्त आहे, अशा अनेक चुकीच्या सवयीमुळं आपली बॉडी जी आहे ही ॲसिडिक होते. आणि आपली बॉडी जर ॲसिडिक असेल तर आपल्याला अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात की ज्याच्यामध्ये सांधे, हाडांचा जो आजार आहे, सांधेदुखी असेल, ओस्टिओपोरोसिस ज्याला म्हणू शकतो आपण, हाडांचा ठिसूळपणा असेल, किंवा वाग्भटांनी सांगितलेलं आहे, हजारो वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की आपली बॉडी जर ॲसिडिक असेल तर रक्तामध्ये आम्लता वाढलेली असेल, ॲसिड वाढलेला असेल आणि रक्तातील आम्लता हीच पुढे जाऊन हार्ट ब्लॉकेजला कारणीभूत ठरू शकतं. म्हणजे ज्या ज्या लोकांना हार्ट अटॅक येतो त्यांची बॉडी ही ॲसिडिक असते. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला हार्टचा प्रॉब्लेम असो किंवा कॅन्सर असू दे, आपली बॉडी त्यावेळी ॲसिडिक जी आहे त्याच्यावरून अल्कलाईन आपल्याला राहणं गरजेचं आहे, बॉडी अल्कलाईन मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपण जे रोज पाणी पितो ती ते पाणी जर आपण जर अल्कलाईन वॉटर जर आपण घेत असेल तर हंड्रेड पर्सेंट आपल्या शरीरातील अनेक आजार दूर करू शकतो. यासाठी किवा कंपनीचा एक जबरदस्त प्रोडक्ट आहे किवा हिलिंग स्प्रे. हा हिलिंग स्प्रे एका व्यक्तीला दीड ते दोन महिने जातो आणि हा हिलिंग स्प्रे आपली बॉडी ॲसिडिक बॉडीवरून अल्कलाईन मेंटेन करते. फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम असू दे, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असू दे, पोटाची तक्रार असू दे, सगळ्यात महत्त्वाचं हार्टचा प्रॉब्लेम असू दे किंवा एखाद्या व्यक्तीला कॅन्सरच्या तो फर्स्ट स्टेजला, सेकंड स्टेजला कोणत्याही असू दे, शरीराचं जे नुकसान होतं केमोमुळं असेल, रेडिएशनमुळं असेल, हे नुकसान भरू भरून काढण्यासाठी आणि ब्लॉकेजचे जे पेशंट आहेत, खास करून जर बघितलं तर ज्यांचे अँजिओग्राफी केल्यानंतर लक्षात आलेलं आहे ब्लॉकेज आहे, अँजिओप्लास्टी केलेलं आहे, बायपास केलेला आहे, तर त्यांनी त्याच्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे? तर त्याच्यानंतर त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपली बॉडी पुन्हा ॲसिडिक होऊन उपयोगाची नाही आहे, नाहीतर पुन्हा एकदा ब्लॉकेज वाढणार. असं नाही की एकदा अँजिओप्लास्टी केली म्हणजे पुन्हा ब्लॉकेज होणार नाही आहे. तर अशा वेळी अशा रुग्णांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी हा एक जबरदस्त प्रोडक्ट किंवा कंपनीचा आहे किंवा हिलिंग स्प्रे. मित्रांनो, ज्यांचा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनीच घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. ज्यांना प्रॉब्लेम नाही आहे आणि ज्यांना असं वाटतं की अरे मला भविष्यात कधी हार्टचा प्रॉब्लेम येऊ नये, कॅन्सरचा प्रॉब्लेम होऊ नये, अशा लोकांनी सुद्धा काय सप्लिमेंट घ्यावं तर तुम्ही किंवा कंपनीचे साडेसहाशे प्रोडक्ट आहेत, परंतु हा एक युनिक प्रोडक्ट आहे हिलिंग स्प्रे. मित्रांनो, खरंच तुम्ही जे घरातील तुमचं पाणी पिता ते ॲसिडिक आहे की अल्कलाईन आहे, आरोग्यदायी आहे की घातक आहे, हे जर तुम्हाला इथं चेक करायचं असेल तर काय करायचं? तर तुम्ही काहीही करू नका. तुम्हाला जर सहज आपल्याला खात्री करून घ्यायची असेल तर तुम्ही फक्त खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा किंवा कंपनीच्या कोणत्याही डिस्ट्रीब्युटरशी, लीडरशी कॉन्टॅक्ट साधू शकता. आम्ही फ्री डेमॉन्स्ट्रेशनसाठी, पाणी परीक्षणसाठी तुमच्या घरामध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. ही सेवा पूर्णपणे मोफत राहील आणि अधिक माहितीसाठी, आरोग्य सल्ल्यासाठी तुम्ही केव्हाही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.